स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून विरोधातील अनेक नेते सत्ताधारी पक्षामध्ये दाखल झाले आहेत. कोकण, पुणे, मराठवाड्यासह विदर्भातील अनेक नेत्यांनी सत्ताधारी पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आता सत्ताधारी पक्षातील नेत्याचं दुसऱ्या सत्ताधारी पक्षात जाणार असल्याचे समोर आले आहे. भाजपाचे नेते आणि माजी मंत्री जगदीश गुप्ता हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे समोर आले आहे. अमरावतीमध्ये जगदीश गुप्ता यांचे मोठे वजन आहे, त्यामुळे हा भाजपाला मोठा धक्का मानला जातोय. अमरावतीचे भाजपाचे नेते माजी मंत्री जगदीश गुप्ता हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. लवकरच गुप्ता यांचा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा सुद्धा अमरावतीमध्ये सुरू आहे. जगदीश गुप्ता हे अमरावती विधानसभेचे 2 वेळा आमदार व 1 वेळा विधान परिषदेचे आमदार होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपामधून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. 4 महिन्यात अमरावती महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत जगदीश गुप्ता यांची भूमिका निर्णायक असणार आहे. जगदीश गुप्ता शिंदे सेनेत गेले तर शिंदे गट अमरावती शहरात मजबूत होणार आहे. भाजपाचे मात्र प्रचंड या ठिकाणी नुकसान होऊ शकते. जगदीश गुप्ता यांच्यासोबत हिंदुवादी कार्यकर्त्यांचा एक मोठा गट असून याचा फटका अमरावती महानगरपालिकेत भाजपाला बसण्याची शक्यता आहे. जगदीश गुप्ता हे अमरावतीचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते होते. त्यांनी अमरावती मतदारसंघातून 1995, 1999 आणि 2004 मध्ये निवडणूक जिंकली होती. त्यांनी माजी पालकमंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली होती. 2021 मध्ये अमरावतीतील दंगल प्रकरणी त्यांना अटक झाली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी केल्याने भाजपाने त्यांना पक्षातून निलंबित केले. यापूर्वी 2011 मध्येही त्यांचे निलंबन झाले होते. आता जगदीश गुप्ता हे भाजपाला सोडून शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यात दोन्ही काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला. यामुळे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका बसला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये 5 नगरसेवक आणि 200वर कार्यकर्त्यांचा समावेश आहे. राजुरा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार यांनी नवीन सदस्यांचे भाजपाच्या दुपट्ट्याने स्वागत केले. या प्रवेशामुळे जिवती शहरासह तालुक्यात भाजपाची ताकद आता वाढली आहे. राजुरा मतदारसंघात राष्ट्रवादीची फार ताकद नाही, मात्र काँग्रेस पक्ष मजबूत स्थितीत आहे. मात्र झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याने कार्यकर्ते सैरभैर झाले. त्यांचा फायदा भाजपाने उचलला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.